नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही पाठीमागील जी शेवंती बघताय, अर्थात मेघना ऑरेंज आहे, या शेवंती पिकाला जो महत्त्वाचा जो स्प्रे आहे, कारण का वातावरणातील बदल असेल, त्याच्यानंतर विशेष म्हणजे आत्ताच्या क्लायमेटमध्ये भुरीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये वाढणार आहे. कारण आपल्या शेतामध्ये कुठं ना कुठंतरी भुरीचे स्पोर फॉर्मेशन चांगल्या पद्धतीने दिसत आहेत, कुठेतरी सुरुवात आहे, त्या निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला स्प्रे करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी जे शेवंती उत्पादक शेतकरी असाल तर त्यांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे, कारण ह्या वातावरणामध्ये भुरीचा प्रादुर्भाव वाढणार आहे. त्यासाठी कुठले कुठले मोलिक्युल आहेत, संपूर्ण व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्ण पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर निश्चितच मित्रांनो, आत्ता या ठिकाणी भुरीचे स्पोर फॉर्मेशन आपल्याला काही ना काहीतरी छोट्याशा स्वरूपामध्ये काहीतरी दिसत आहे, कारण पाऊस उघडून गेला, घडीत टेम्परेचर वाढतंय, घडीत कमी पण होतंय. आता सुद्धा वातावरण थोडंसं थंड आहे, तर या ठिकाणी भुरीचे स्पोर फॉर्म्युलेशन ॲक्टिव्ह होणार आहेत. तर यासा याच्यासाठी आपल्याला भुरीसाठी कंट्रोल करण्यासाठी मार्केटमध्ये इंडेक्स एम पंचेचाळीस, नागार्जुनाचं इंडेक्स आहे, एम पंचेचाळीस आपल्याकडं कोणत्याही कंपनीचं असलं तरी चालणार आहे. इंडेक्स एक ग्रामनी एम पंचेचाळीस दोन ते अडीच ग्राम प्रति लिटर, म्हणजे इंडेक्स एम पंचेचाळीसचं कॉम्बिनेशन आपल्यासाठी फायदेशीर आहे, स्वस्त आणि मस्तमध्ये आहे. किंवा क्वांटाप कॅपटाप म्हणजेच अर्थात ताकदसुद्धा आहे, म्हणजे करपा आणि भुरीला ते एक काम करणार आहे. किंवा जर हाय मोलिक्युलमध्ये म्हणजे जास्त प्रमाणामध्ये जर भुरीचा प्रादुर्भाव असेल तर लस्टर आहे, निसोडियम आहे, ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. किंवा बोनससुद्धा आहे बायर कंपनीचं, किंवा चांगल्या पद्धतीमध्ये अजून जर घेतलं तर स्वाधीन अर्थात टोबॅकोनोझल सल्फर आहे किंवा कॅवेट आहे, हे भुरीसाठी काम करणार आहे. त्याच्याचबरोबर पोटॅशियम बायकार्बोनेट हे सुद्धा आपण वापरू शकता. म्हणजे हे फक्त भुरीसाठी झालं. त्याचबरोबर या ठिकाणी भुरीला भुरीबरोबर आळीचा सुद्धा प्रादुर्भाव आहे, तर निश्चित आळीला या ठिकाणी प्रोक्लाम जरी घेतलं तरी आपल्याला या ठिकाणी फायदेशीर आहे. फक्त शक्यतो भुरी असताना आणि आळीच्या अवस्थेमध्ये फक्त दोनच कॉम्बिनेशन वापरा. Amino acid P P R जे कुठलं पी जी आर असेल ते नका वापरू, म्हणजे अमिनो ॲसिड बेस किंवा जे टॉनिक आहेत ते वापरू नका. तर हे दोनच ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी कंटिन्यू करून घ्या. प्रोक्लाम इंडेक्स एम पंचेचाळीस हे भुरीसाठी चांगल्या पद्धतीने आहे. जवळजवळ जास्त प्रमाणामध्ये असेल तर पोटॅशियम बायकार्बोनेट वापरलं तरी चालेल, नाही वापरलं तरी काय हरकत नाही. तर हे दोन ॲप्लिकेशन आणि विशेष म्हणजे स्टिकर आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी वापरायचं. तर ही फवारणी कंपल्सरी करून घ्या, निश्चित याचा फायदा तुम्हाला चांगल्या पद्धतीने होणार आहे. कारण भुरी जी येणारी आहे ही भुरीवरती आपल्याला कंट्रोल मिळवण्यासाठी हे आपल्याला फायदेशीर आहे. निश्चित ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा आहे. आवडली असेल तर निश्चित व्हिडिओला लाईक करा, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा आणि ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत पाचवण्या पाठवण्यासाठी शेअर करू शकता. धन्यवाद.